नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. जालन्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने काळी दिवाळी साजरी. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी यासह 50,000 रुपये हेक्टरी मध्ये द्यावी, राजेश टोपे यांची मागणी. जालन्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने काळी दिवाळी साजरी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी यासह अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये मदत सरकारने तात्काळ द्यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी दिवाळी साजरी करण्यात आली आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी देत राज्य सरकारचा निषेध करण्यात आला आहे. Bureau report, Seva Sangram TV news, Jalna.
केलाय, निषेध केलाय सरकार.
सगळ्यात महत्वाचं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीनं एकंदरच महाराष्ट्रभरामध्ये आज जी काही दिवाळीचा अतिशय आनंदाने साजरा करणारा हा सण, ज्या ज्या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं अतिवृष्टी झाली, पुराच्या कारणाने काही मोठ्या पद्धतीनं नुकसान झालं, खरीपचं पीक पूर्ण उद्ध्वस्त झालं, म्हणजे हातातोंडचा घास काढण्यात आला. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण मायबाप सरकारकडून हीच अपेक्षा करत असतो की सरकारनी काहीही करून लोकांना हातभार लावला पाहिजे. पण आज आपण या ठिकाणी हे पाहतो आहोत की अजिबात या ठिकाणी कर्जमाफी घोषणा केली होती, मतं घेतले पण कर्जमाफी नाही. एवढा मोठा दुष्काळ, ओला दुष्काळ झालेला आहे, ओला दुष्काळ जाहीर केलेला नाही. नंबर 3, कुठल्याही परिस्थितीत जी काही घोषणा करण्यात आलेली आहे मदतीची, ती मदतीची घोषणा सुद्धा आज जालना जिल्ह्याचं नाव सुद्धा त्याच्यामध्ये जे मराठवाड्यातले जे यादी मध्ये पहिली यादी आलेली आहे त्याच्यामध्ये जालना जिल्ह्याचं नाव सुद्धा नाही. आणि जी काही तुटपुंजी मदत दिलेली आहे त्या तुलनेत लोकांचं, शेतकऱ्यांचं खरंच खूप मोठं नुकसान झालंय. आणि त्यामुळे 8,500 रुपये मदत किंवा रबीला 10,000 रुपये मदत अशी जी काही मदत करण्याचा मानस आम्ही जो सरकारचा वाचलेला आहे तो नक्कीच निषेधार्ह आहे आणि तो तोंडाला पानं पुसल्यासारखा आहे. आणि त्यामुळं दिवाळी जी आनंदाचा क्षण आहे तो निश्चित प्रकारे लोकांच्या मनात तो आनंद राहू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसनी ही दिवाळी काळी दिवाळी म्हणून आज या ठिकाणी कलेक्टरला निवेदन देऊन त्या ठिकाणी जो काही जुन्या गोष्टी होत्या, जो आनंदाचा शिधा होता तो बंद आहे. कर्जमाफीची घोषणा होती, आम्ही योग्य वेळेवर करू म्हटले, केलेली नाही. आणि त्यामुळे यापेक्षा अजून कोणती योग्य वेळ आहे की ज्यावेळी ओला दुष्काळसारखी परिस्थिती आहे, शेतकरी अडचणीत आहे आणि कर्जमाफी होत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मला वाटतं की वेळेत झाल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांच्या आज सगळ्या मागण्यांचं निवेदन आम्ही कलेक्टरला देत आहोत. जे काही पंचनामे चालू आहेत ते अत्यंत मंद गतीनं, कासव गतीनं चालू आहेत आणि त्यामुळे सुद्धा लोकांमध्ये एक प्रकारची नाराजी आहे. आणि एकंदरच मला वाटतं की सरकारने सहानुभूतीनं शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकडे लक्ष दिलं पाहिजे.